तर राज्यपालांनीही मराठीत बोलायला हवं असं बाळा नांदगावकर म्हणाले. मराठी हिंदी वादात राज्यपालांनी उडी घेतल्यानंतर त्यांनी ही प्रतिक्रिया दिली. महाराष्ट्रात असणाऱ्याला मराठी येणं अपेक्षित आहे, मात्र मराठी न आल्यास मारहाण अयोग्य आहे. गृहराज्यमंत्री पंकज भोयर यांनी अशी प्रतिक्रिया दिली आहे.
असं वाटतं की त्यांनी मराठीतच बोललं पाहिजे, तेही मराठी बोलतच असतील, काही विषय येत नाही. ते जर मराठी इकडे इकडे येऊन बोलत असतील, मला माहिती नाही ते एक्झॅक्टली मराठी बोलतात की नाही, पण जर बोलत असतील तर इतर भाषिकांनी या राज्यात आलेले आहेत, वर्षानुवर्ष राहत आहेत, त्यांनी मराठी का शिकू नये? कुठल्याही कॅडरमधून ते ज्यावेळेला येतात, I P S होऊन, यू पी एस सीला I S होऊन, त्याला येऊन ते मराठी भाषा शिकतातच ना. तर इतर लोकांनी सुद्धा ती शिकली पाहिजे आणि इतरांचा सन्मान करायला गरजेचं आहे.
मराठी भा महाराष्ट्रामध्ये असल्यावर निश्चितपणे प्रत्येकाला त्या ठिकाणी मराठी येणं अपेक्षित आहे, परंतु त्याकरिता जर का कोणी मराठी न वापरता तर त्यांना मारपीट करणे हे योग्य नाही. त्यांची सामंजस्यातून भूमिका घेऊन त्यांना आपलं म्हणणं त्या ठिकाणी समजावून सांगितलं पाहिजे.